मानवी हक्काची सुरुवात ही कर्तव्याच्या जाणीवेतून होते, जस्टीस अंबादास जोशी. मानवी हक्काची सुरुवात ही कर्तव्याच्या जाणीवेतून होते. त्यासाठी प्रत्येक व्यक्तीनं आपलं कर्तव्य निष्ठेनं व सचोटीनं पार पाडलं तर मानवी हक्काची पायमल्ली कधीच होणार नाही, असं मत गोवा सरकारचे लोक आयुक्त व मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती जस्टिस अंबादास जोशी यांनी व्यक्त केलंय. 10 डिसेंबर मानवी हक्क दिनाचं औचित्य साधून भारती विद्यापीठाचे लोकनेते मोहनराव कदम कृषी व उद्यानविद्या महाविद्यालय व आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना सांगली जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मानवी हक्क दिन व विशेष गुणगौरव समारंभ कृषी महाविद्यालयामध्ये संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी बोलताना ते पुढे म्हणाले की सरकारी कार्यालयामध्ये प्रामाणिकपणे लोकांची सेवा करणं, त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणं, हॉस्पिटलमध्ये रुग्णांना चांगली सेवा देणं किंवा शेतकऱ्यांसाठी निकोप बियाणं देणं, त्यांना योग्य मार्गदर्शन करणं हे सुद्धा मानवी हक्काचं काम आहे. कार्यक्रमास कडेगाव तालुक्याचे तहसीलदार अजित शेलार साहेब बोलताना म्हणाले की प्रत्येक व्यक्तीच्या मानवी मूल्यांची जोपासना झाली पाहिजे, पण आपल्या हक्क व अधिकार यांचा दावा करताना आपल्या कर्तव्याचा विचार करायला पाहिजे. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी आपल्या जबाबदारीचं भान ठेवून वाटचाल करायला हवी. त्यामध्ये आपल्या कुटुंबाचं व आपल्या महाविद्यालयाचंही हित आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अधिकराव जाधव यांनी कृषी महाविद्यालयाच्या प्रगतीचा आढावा घेताना भविष्यात महाविद्यालयाच्या माध्यमातून नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी काम करण्याचं आवाहन केलंय. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक महाराष्ट्र राज्य आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीकृष्ण मोहिते यांनी केले. सुरुवातीस डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा साखर कारखान्याचे चेअरमन मोहनराव कदम यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सामाजिक, शैक्षणिक, कृषी क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल प्राचार्य डॉक्टर अधिकराव जाधव तसेच विकास खबाली, रणधीर कांबळे, भानुदास पाटील यांचा सत्कार जस्टिस अंबादास जोशी यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमास शिवाजी विद्यापीठाचे डेप्युटी रजिस्ट्रार डॉक्टर निलेश बनसोडे, उपप्राचार्य डॉक्टर रणवीर पवार, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनवर अप्पालाल इनामदार, उपाध्यक्ष कृष्णा म्हेत्रे, केंद्रीय पत्रकार संघाचे राज्य प्रवक्ते चंद्रशेखर क्षीरसागर, मिरज शहर अध्यक्ष मारुती बोरणावळ, बबन तळकिरे, ग्राहक पंचायतचे प्रदीप जाधव, विशाल टेके, राजासाहेब इनामदार, अमोल लाड, डॉक्टर उमेश जमदाडे, महेश माने अष्ठा आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार उपप्राचार्य डॉक्टर युवराज जाधव यांनी मानले व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सूर्यकांत बुरुंग यांनी केले. power marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.